केंद्रस्तरीय अटल क्रीडा महोत्सव केंद्र बबई, पंचायत समिती गोरेगाव अंतर्गत आडकुटोला येथे बारा ते चौदा डिसेंबर दोन हजार चोवीस या कालावधीत तीन दिवसीय क्रीडा महोत्सवात जिल्हा परिषद वरिष्ठ प्राथमिक शाळा मोहाडीने प्राथमिक आणि माध्यमिक विशेष क्रीडा प्रावीण्यसह घवघवीत यश संपादन केले. सांघिक मैदानी खेळामध्ये माध्यमिक मुला मुलं कबड्डी प्रथम, माध्यमिक मुली कबड्डी प्रथम, प्राथमिक मुली खो खो प्रथम, प्राथमिक मुलं कबड्डी द्वितीय, प्राथमिक मुली खो खो द्वितीय, प्राथमिक मुले खो खो द्वितीय, तसेच प्रेक्षणीय कवायत लेझिम माध्यमिक गट प्रथम, प्रेक्षणीय कवायत प्राथमिक गट द्वितीय, वैयक्तिक स्पर्धेत गाय वैयक्तिक गायन ग्रेसी वरखडे प्रथम, वैयक्तिक नृत्य माध्यमिक विभाग आरती पटले द्वितीय, एकपात्री नाटक प्राथमिक विभाग चेतना कावडे द्वितीय, माध्यमिक विभाग प्रतिज्ञा प्रतीक्षा बिसेन द्वितीय, वैयक्तिक नृत्य आरती पटले द्वितीय, लांब उडी प्राथमिक विभाग प्रेम चाचेरे द्वितीय, माध्यमिक विभाग विनय चाचेरे द्वितीय, मुली प्रतीक्षा बिसेन द्वितीय, शंभर मीटर धावणे प्राथमिक मुले प्रेम चाचेरे प्रथम, माध्यमिक मुले ध्रुव रहांगडाले द्वितीय, माध्यमिक मुली मंगला सोनवाने प्रथम अशा अनेक विविध स्पर्धांमध्ये आपल्या कौशल्याची आणि आणि ज्ञानाची चुलत दाखवत घवघवीत यश संपादित केले. त्याबद्दल परिसरातील नागरिकांकडून मोहाडीच्या खेळाडू विद्यार्थ्यांचे विशेष कौतुक होत आहे. तसेच शाळा मुख्याध्यापक सी के बिसेन, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष खेमराज पटले, सरपंच नरेंद्रकुमार चौरागडे, उपसरपंच मोहनलाल पटले, उपाध्यक्ष सुखचरण भोयर, घनश्याम मेश्राम, राजेश चाचेरे, मदनगोपाल सोनकवरे, सविता बिसेन, भिवराज शेंडे, संगीता बघेले, संगीता कुंजाम, आशा डोहडे, हेमलता खरोले, T P Davkare, Aryan Bante, A R Kotrange, P M Girepunje, P D Bisen, Vimala Uke यांनी कौतुक केले आहे.